नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. <clears throat> Dharashiv जिल्ह्यातील रामलिंग अभयारण्य आणि त्याच्या अभयारण्याच्या आसपास असलेलं सोलापूर जिल्ह्यातील बार्शी भागात टिपेश्वरच्या अभयारण्यातून रामलिंगच्या अभयारण्यात आलेल्या साडू वाघाचा वावर असल्यामुळं थोडं दहशतीचं थोडं म्हणजे बऱ्यापैकी दहशतीचं वातावरण आहे. मात्र रामलिंगचं अभयारण्य की जे शिंगोली गडदेवधरी ते पार <clears throat> पार धाराशिव जिल्ह्याच्या दुसऱ्या टोकाला असलेल्या सोलापूर धुळे महामार्गावरील पारगावपर्यंत असा त्याचा विस्तार आहे. मात्र हे अभयारण्य बालाघाटाचा डोंगर जास्त सपाट नसल्यामुळं तो वाघासाठी पूरक अधिवासास त्याच्या पूरक आहे असं म्हणता येणार नाही. पण तरीही वाघ इकडं आलेला आहे. त्याला कारण काय आहेत याबाबत आमचे पांगरी येथील मित्र जे की महाराष्ट्र राज्य माहिती आणि जनसंपर्क विभागात उपसंपादक या पदावर कार्यरत आहेत, <clears throat> त्या sukhdev naryankar यांनी यापूर्वी एक लेख लिहिला होता आणि त्याच्या तो थोडा संपादित करून परत त्यांनी काल फेसबुक ह्याच्यावर टाकलेला आहे. त्यात त्यांनी पट्टेरी वाघ रामलिंगच्या अभयारण्यात आणि त्याच्या सलगच्या प्रदेशात पूर्वी पण आढळत होता असं जुने लोक सांगत होते असं त्यांनी त्यात उल्लेख केला आहे. त्यातही त्यांचे वडील बार्शी लाईट रेल्वे जी इंग्रजांनी चालू केली होती त्यावेळेसपासून त्यावेळेस ते बार्शी लाईट रेल्वेला कोळशावर कोळशाच्या वाफे कोळशाची असलेली रेल्वे इंजिन होती. ती वाफेच्या रेल्वे इंजिन चालवणारे ते लोको पायलट यांना अधूनमधून पट्टेरी वाघ दिसत होता असं ते सांगत असत असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र त्यावेळी त्याबरोबर कोणी नोंदी केलेलं नसल्यामुळं तो अधिकृत माहिती कोणाला उपलब्ध होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. या पूर्ण क्षेत्रात अनेक ठिकाणी पाणवठे पण आहेत, पण म्हणावं तसा पाणीसाठा येथे नसल्यामुळे वाघाचं जास्त इथं अस्तित्व दिसून येत नसावं असंही एक त्यांचं म्हणणं. पण टिपेश्वरहून हा वाघ इकडं का आला असावा, तर टिपेश्वर अभयारण्य पण रामलिंग अभयारण्यासारखं छोटं म्हणजे आकारानं लहान आहे आणि तिथं वाघाची संख्या वाढली असल्यामुळं हा साडू यानं तिथून नवीन अधिवास शोधण्यासाठी रामलिंग अभयारण्याकडं कूच केलेली असावी असं दिसतंय. आज वेळ अमावस्या आहे आणि धाराशिव जिल्ह्यात आणि सोलापूर जिल्ह्यातील काही भागात अनेकांनी वाघ किंवा बिबटे पाहिलेले असल्यामुळं या वेळ अमावस्येच्या सणावर थोडं भीतीचं सावट आहे. परवा मलकापूर येथील विश्वास लोमटे यांच्या गोठ्यातील वासराचा बिबट्यानं फडशा पाडला होता आणि मृत वासरू तेथेच टाकून तो पसार झाला होता, आरडाओरड ऐकून पसार झाला होता. त्यानंतर वन विभागाचे भूमपरिक्षेत्राचे अधिकारी आणि इतरांनी तिथं येऊन पण रात्री उशिरा रात्री ज्वारी उंच वाढल्यामुळे त्यांनी ती पंचनामा केला नव्हता. दुसऱ्या दिवशी त्यांनी पंचनामा केला. त्याचबरोबर तिथं ट्रॅप कॅमेराही लावला होता आणि 28 तारखेच्या पहाटे परत तो बिबट्या आला आणि त्यानं केलेली शिकार तो फरफटत नेत असल्याचं दृश्य त्या ट्रॅप कॅमेऱ्यानं टिपलं होतं. काल सापनाईत पण एका वासरावर बिबट्यानं हल्ला केल्याचं स्पष्ट झालं आहे. तोही बिबट्याच होता हे वन विभागानं मान्य केलं आहे. ट्रॅप कॅमेऱ्यात गेले 2 दिवसात साडू कुठं दिसल्याचं ऐकूयात नाही, मात्र तरीही काहींच्या मते डेंबरेवाडीच्या त्या जो मध्यम अपूर्ण असलेला मध्यम प्रकल्प आहे त्या प्रकल्पाच्या आसपास तो ट्रॅप कॅमेऱ्यात दिसल्याचं म्हणणं आहे. असं वाघाचा अधिवास आपल्यासाठी फायदेशीरही आहे आणि थोडा तोट्याचाही आहे असं आपल्या लेखात sukhdev naryankar यांनी स्पष्ट केलेलं आहे. वाघाला घाबरू नका, त्याची तुम्ही खोड काढाल तर तो नेमका निश्चितच तुमच्या अंगावर धावेल हेही निश्चित. मानव आणि ही वन्य श्वापद यांच्यात तेढ निर्माण होऊ नये असं मानवानंच वागावं लागेल, तेव्हा भीतीचं सावट कमी होत जाईल असं दिसतंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील फरार 3 आरोपी आणि ज्यांच्यावर ही हत्या घडवण्यासाठी प्रवृत्त केलं असा संशय आहे अशा वाल्मिक कराड या चौघांची काल मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आदेशानुसार CID आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी बँक खाती सील केली आहे.
जे 3 फरार आरोपी आहेत त्यांची मालमत्ता जप्त करा असा आदेश पण मुख्यमंत्र्यांनी दिला होता. परंतु या तिघांच्या नावे कुठलीच मालमत्ता नसल्याचं स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू यांनी काल माध्यमांना सांगितलं आहे. वास्तव काय आहे ते ते 3 फरार आरोपी त्यांचे कुटुंब यांनाच माहीत असणार आहे. अंजली दमानिया यांनी 3 फरार आरोपींचे मृतदेह कर्नाटकात आढळल्याचा मला व्हॉट्सअप व्हॉइस मेसेज आणि व्हॉट्सअप कॉल आला होता असं म्हटलं होतं. तर याचा शोध बीड जिल्हा पोलिसांनी घेतला असून हा व्हॉट्सअप कॉल आणि मेसेज केज येथील माजी नगरसेवकाने केल्याचं स्पष्ट झालं आहे. आणि हे माजी नगरसेवक महाशय हे नशेच्या अंमलात त्यांनी हा फोन केल्याचं त्यांचं म्हणणं आहे असून मला याबाबत काहीच माहिती नाही असंही स्पष्ट केलं आहे. त्यामुळं अंजली दमानिया यांना चुकीची माहिती देणारे पण अनेक आहेत. मात्र अंजली दमानिया यांनी त्या माहितीची खातरजमा करावी आणि मग त्याबाबत पुढील पाऊल उचलावं असं आमचं म्हणणं आहे. आता या प्रकरणात काल <clears throat> Jamkhed जिल्हा अहिल्यादेवीनगर येथील <clears throat> Rashtrawadi युवतीच्या महाराष्ट्र अध्यक्षा अजित पवार गटाच्या सोनावणे, वाल्मिक कराड यांच्या पत्नी आणि इतर तिघा चौघांचे जबाब CIDनं बीडमध्ये घेतलेले आहेत. त्या आता हा CIDनं तपासाला गती दिल्याचं दिसून येत आहे. पण फरार आरोपी कधी सापडणार, वाल्मिकी कराड नेमके कुठे आहेत या प्रश्नाची उत्तरं अद्याप आपल्याला मिळू शकलेली नाहीत, एवढं मात्र निश्चित. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.